श्री स्वामी समर्थांचे मूळस्थान असलेले श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे स्वामींचे वास्तव्य असलेले जागृत स्थान आहे. स्वामी समर्थांच्या भक्तीतून अनेक भाविकांना विविध माध्यमातून स्वामींच्या आशीर्वादाची प्रचिती येत असते. स्वामींचे हे आशीर्वाद स्वामी दर्शनाच्या माध्यमातून भाविकांना तात्काळ पुरवण्याचे काम श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे प्रमुख महेश इंगळे हे अत्यंत सेवाभावी वृत्तीने सांभाळत आहेत. स्वामींच्या या वटवृक्ष मंदिरात वेळोवेळी धार्मिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात येत असते. मंदिरातील धार्मिक कार्यक्रम सर्वधर्म समभावाचा प्रसार आणि अध्यात्म कार्याचे प्रसारक कार्य असल्याचे सांगून वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे धार्मिक कार्य, सेवा आणि उपक्रम उल्लेखनीय असल्याचे मत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या विद्यमान खासदार प्रणितीताई शिंदे यांनी व्यक्त केले. नुकतेच खासदार प्रणितीताई शिंदे, महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामींचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी खासदार प्रणितीताई शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, सांगलीचे खासदार विशाल पाटील यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद आणि प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. याप्रसंगी खासदार प्रणितीताई शिंदे बोलताना म्हणाल्या, महेश इंगळे हे प्रत्यक्ष मंदिरातील वटवृक्षाखाली तासनतास उभे राहून प्रत्येक भक्तांना सुलभ स्वामींचे दर्शन कसे होईल अत्यंत तळमळीने याचे नियोजन करत असतात. महेश इंगळे यांच्या या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीची निस्वार्थ सेवा ही उल्लेखनीय बाब असल्याचे मनोगत व्यक्त करून सर्व स्वामी भक्तांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रथमेश इंगळे, काँग्रेस पक्षाचे अक्कलकोट तालुक्यातील मल्लिकार्जुन पाटील, माजी नगरसेवक अशफाक बळोगी, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे निकटवर्तीय समाधान होटकर, बसवराज बाणेगाव, काशीराय काका, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, प्रसाद सोनार, गिरीश पवार, श्रीकांत मलवे, विपुल जाधव, महेश मस्कले आदींसह भाविक भक्त तथा काँग्रेस पक्षाचे अन्य ज्ञात अज्ञात कार्यकर्ते उपस्थित होते.